अवकाळी पाऊस आणि गारपीटमुळे शेतपिकांच्या झालेल्या नुकसानीपोटी राज्य शासनाने तीनशे सदतीस कोटी एक्केचाळीस लाख त्रेपन्न हजार निधीस मान्यता दिली आहे. राज्यात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते मे दोन हजार पंचवीस या कालावधीत अवकाळी पाऊस आणि गारपीटमुळे तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे तीन बाधित शेतकऱ्यांच्या एक लाख सत्याऐंशी हजार त्रेपन्न पूर्णांक एकवीस हेक्टर क्षेत्रावरील शेतपिकांचं नुकसान झालेलं. अशातच राज्य शासनाने मोठा दिलासा देत बाधित शेतकऱ्यांसाठी तीनशे सदतीस कोटी एक्केचाळीस लाख त्रेपन्न हजार इतक्या निधीस मान्यता दिली आहे. याबाबतचा शासन निर्णय जारी करण्यात आला असल्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी सांगितले. राज्यातील अनेक जिल्ह्यात फेब्रुवारी ते मे दोन हजार पंचवीस या कालावधीत झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान झालं होतं. अवकाळी पावसामुळे अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी शासन खंबीरपणे उभे आहे. या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी या निधीस तातडीने मान्यता दिली आहे, असे मकरंद जाधव पाटील यांनी स्पष्ट केलंय.